नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार. जय शिवराय.
हा हा सर, आता आपण पाहिलं की राज्यात ढगाळ वातावरण सध्या आहे या.
बोला. हं, हं.
आणि बऱ्याच आता शेतकऱ्याचा असा प्रश्न आहे की 2026ला दुष्काळ आहे का पाऊस आहे, हे बऱ्याच शेतकऱ्याच्या विचार आहे मनामध्ये.
हं.
सविस्तर तुम्ही आता माहिती द्या.
नक्कीच. 2026 बाबत मी माझा ठाम निर्णय असतो आणि तो दिला पण आहे.
हो.
आणि एकंदरीत दोन रिपोर्ट्स असतात, मिळते-जुळते असतात. म्हणजे हे रिपोर्ट एक एक सांगायचं आणि तो रिपोर्ट एक काढायचा असं नाहीये. तो सुद्धा मिळता-जुळता असतो.
हं,
फक्त तो रिपोर्ट जो आहे 5 मार्चचा, तो टक्केवारी सांगतोय. पण तत्पूर्वी आपल्याला एक महत्त्वाचा विषय असा आहे की ह्या 2 दिवसात वातावरण खराब होणार आहे. त्याची एक पूर्वकल्पना दिलीच पाहिजे तुमच्या माध्यमातून सुद्धा.
हं,
तर बघा, उद्याची 12 तारीख दक्षिण महाराष्ट्र, सांगली, सोलापूर भागामध्ये संध्याकाळच्या वेळेपर्यंत हलक्या सरी कोसळणारे आहेत.
हं,
आणि 13 तारखेला स्थानिक वातावरणासारखा पाऊस पश्चिम महाराष्ट्रात, मराठवाड्यात तुरळक ठिकाणी होऊ शकतो. टक्केवारी 20च्या आसपास आहे.
हं,
जास्त धोका नाही, सगळ्यांनी घाबरण्यासारखं नाहीये.
हं,
आणि आभाळ मात्र सगळीकडे भरपूर असं आभाळ आहे. मराठवाड्यामध्ये आहे, विदर्भात आहे. विदर्भात कमतरता कमी आहे, पण अहिल्यानगर, सांगली, सोलापूर, पुणे क्षेत्र, छत्रपती संभाजीनगर, जालना, तुमचा पट्टा, माजलगाव पट्टा, केज, धारूर हे भागांचा समावेश आहे.
हं,
तर आता 2026 बद्दल बोलायचं झालं तर हे बघा, आता बऱ्याचशा मोठ्या मोठ्या संस्थांनी अल निनो आहे असं वक्तव्य केलेलं आहे आणि दुष्काळ सदृश परिस्थिती असं सुद्धा सांगितलेलं आहे.
हं.
पण त्यामध्ये खालून लगेच सारांश येतो की मध्यम ते सरासरीपेक्षा कमी. अरे सरासरीपेक्षा कमी आहेच पाऊस.
हां, हां.
सरासरी म्हणजे 2025चा रेकॉर्ड हा 50 वर्षाचा काही ठिकाणी रेकॉर्ड तुटलाय, काही ठिकाणी 20 तर काही ठिकाणी 40 असा कमीत कमी आपल्या जन्माच्याही अगोदरचा रेकॉर्ड तिथे तुटलेला आहे बऱ्याच ठिकाणी.
हां. हं,
याचा अर्थ तितका पाऊस पुन्हा होईल असं होतच नाहीये. सरासरीपेक्षा कमी म्हणल्यानंतर पण मग किती कमी? दुष्काळ हा शब्द असा होतो ना की पेरण्या 70% पेरण्या, 60% पेरण्या होणारच नाहीये खरीपामध्ये, असा अर्थ होतो.
हं, हं,
पण दुष्काळाचा अर्थ काही ठिकाणी तर 1972ची नोंद होईल असं सांगितलंय. पण अशा गोष्टी नाहीत. एक्झॅक्टली आपण सांगतोय की साम्यता बरी आहे. पहिले 2-3 महिने जे असतात जून जुलैचे, हे बऱ्याच ठिकाणी आपण पाहतोय मालक करपतात, शेतकरी पाण्याची वाट बघतायत. ह्या वर्षी सुद्धा इतका पाऊस झालाय, रेकॉर्ड तोडलाय 50 वर्षाचा, पण अनेक ठिकाणी आपण पाहिलंय, नागपूरमध्ये पाहिलंय, हिंगणघाटमध्ये पाहिलंय की बऱ्याच शेतकऱ्यांच्या पेरण्या लेट झाल्या होत्या आणि पश्चिम महाराष्ट्रात पिकं करपू पण लागली होती.
हं.
ह्या वर्षीची घटना आहे ती, जास्त लांबची नाही ना 2025ची.
हो सर, हो.
अशी अपवाद तर ह्या वर्षी थोडी जास्त आहेत, पण पेरण्या होतीलच असं नाही की पेरण्या होणार नाही. खरीपाच्याही पेरण्या होतील आणि रिटर्न मान्सून भलेही या पावसा इतका नाहीये पण बऱ्यापैकी आहे. जिथे धरणं आज 101 टक्क्याच्याही ओव्हरफ्लो झाले आहेत, ते धरणं 60% 70% भरणारच आहेत.
हं,
मग नुकसान काय होणार आहे की तुम्हाला जे हिवाळा भरण्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हिवाळा भरणं पण विहिरी पाणी देत नव्हते, ते आज करतायत. बऱ्याच ठिकाणी उन्हाळ्यातले पिकं घेता येत नव्हते, ते आज शेतकरी आजच्या ह्या पावसात घेत आहेत. हे उन्हाळ्यातल्या पिकांवरती परिणाम करेल पुढच्या वर्षी, पण आपला जो काही रेग्युलर मान्सून आहे त्याच्यामध्ये चढ उतार होत असतात, ते चढ उतार कायम असतातच. कोणता साल असं येते, कोणता साल तसं येते. पण दुष्काळासारखी परिस्थिती भयानक नाहीये. पाऊस कमी आहे पण भयानक नाहीये.
हं.
पेरण्या होतील, खरीपाच्या होतील आणि रब्बीच्या होतील.
हं, हं.
हम्म.
सर, हे आता जानेवारीच्या महिन्यामधलं सांगा बरं अंदाज, हे 2-3 दिवसांमध्ये पाऊस आहे का?
आता हे जे आहे जानेवारीतलं, आता लो प्रेशर आज कर्नाटकमध्ये येऊन ठेपलं आहे.
हं. हं.
तिथे ढगाळलेलं वातावरण आहे. आज महाराष्ट्रात तुम्ही पाहताय वाऱ्याचा जोर असं झुळूक टाईपमध्ये आहे. सकाळपासून वारे सुरू झालेले आहेत. आज संध्याकाळच्या पण वेळेला झाडांची पानं चांगलीच हलतायत, अशा प्रकारची झुळूक येते वाऱ्याची. आणि एक्झॅक्टली ते आभाळ काढणार असे.
हो.
जुने लोक पण म्हणतात वाऱ्याचा जोर वाढला आणि झुळूक टाईप वाढला की ते आभाळ काढतात. आणि एक्झॅक्टली आम्हाला मॉडेलवरती ते मागेच पण सांगितलं की ते वाढणार आहे.
हं.
तर 12 आणि 13 तारीख, 12 तारखेला तरी काही ठिकाणी नाहीये, जालन्याची उत्तर बाजू नाहीये, विदर्भ नाहीये, खानदेश नाहीये, पण दक्षिण महाराष्ट्र म्हणजे सांगली सोलापूरच्या भागामध्ये किरकोळ अशा सरी कोसळतील आणि त्याचा इफेक्ट जास्त करून 13 तारखेला जाणवू लागेल.
हं, हं.
हम्म.
13 तारखेपर्यंत सर.
हम्म.
बरं, ठीक आहे सर, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच.